श्रावण मासानिमित्त जळगावातील ओंकारेश्वर देवस्थान येथे भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. पहिला श्रावण असल्याने जयनगर येथील ओंकारेश्वर मंदिर येथे आज महादेवाच्या दर्शनासाठी शिवभक्तांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. पहिला श्रावण सोमवार असल्याने शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली असून सकाळपासूनच लांबच लांब रांगा या भक्तांच्या लागल्या होत्या.
श्रद्धेचं स्थान आहे. श्रावणाचा पहिला सोमवार आहे, खूप मोठी गर्दी आहे.
ओंकारेश्वर हे जळगाव जिल्ह्यातील नसून महाराष्ट्रात आणि भारतातील प्रसिद्ध असे हे मंदिर आहे. प्रथम श्रावण सोमवार असल्यामुळे आणि गेल्या पंधरा दिवसापासून सतत पाऊस हा सुरू असल्यामुळे आणि आज महादेवाने त्याच्या भक्तांना मंदिरावर बोलवण्यासाठी अलोट उघडीप दिलेली आहे. त्यामुळे लोकांची ही गर्दी मंदिरावर आता आहे आणि उघडीप पूर्ण राहिल्यावर दिवसभर पूर्ण लाखो लोक मंदिरावर दर्शनार्थ येणार आहेत.
दादा, आपलं नाव?
माझं जुगल किशोर जोशी.
अरे, अ, मंदिरात आलेले काय वाटते, काय सांगाल?
हो. हा, ओम नमः शिवाय. आज श्रावणातला पहिला सोमवार. आम्ही जवळपास एकोणावीस वर्षापासून येतो या अ, मंदिरात. मंदिराचा परिसर खूप विलोभनीय आहे आणि इथली महादेवाची मुन- मूर्ती तर इतकी सुंदर आहे की अ, बघतच राहावं असं वाटतं आणि त्या मूर्तीला पाहून माझ्या डोळ्यात तर अक्षरशः अश्रू येतात. इतकी सुंदर आणि मनमोहक मूर्ती आहे. अ, आजचा पहिला श्रावण सोमवार आणि श्रावण सोमवाराचं महत्त्व सगळ्या भक्तांना माहितीच आहे. आम्हीही दरवर्षी अ, म्हणजे दरवर्षी मी बी सोमवाराचा उपवास करते आणि अ, भगवान भोलेंच्या दर्शनाला नेहमी या मंदिरात येत असते. तर अशाच पद्धतीने महारा महाराजा महादेवांची कृपा आमच्यावर हो आणि सगळ्या भक्तांवर राहो, हीच महा महादेवांना विनंती. आजच्या श्रावण सोमवारच्या दिवशी मी हीच विनंती करेल. ओम नमः शिवाय. अ, मी मिसेस राजश्री डोंगरे.